नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहे श्री गजानन चाट भंडारमध्ये. हे जे चाट भंडार आहे लोणारला आहे. तर इथे काय करतात ते की 99 रुपयामध्ये अनलिमिटेड आपण पावभाजी देतात ते. तर आपण त्यांना आता जाऊन बोलूया ते कसे करतात आणि त्याची प्रोसेस कशी असते आणि ग्राहकाला ही आवडते कशी एवढी. चला
नमस्कार.
तर दादा, तुमचं सांगा ना मला एक कन्सेप्ट कसा आला तुमच्या 99 रुपयात म्हणजे एवढी अनलिमिटेड पावभाजी?
आता 99 रुपयात अनलिमिटेड पावभाजीचा दणका लोणारमध्ये चालू आहे. याच्या मागचा उद्देश हाच होता की आता पावसाळी मोसम असतो तर पावसाळ्यात मेंटेनन्स भाडं निघत नाही, त्यामुळे आपण प्राइस कॉस्ट कमी केली. आणि आपण जिथं राहतो ते एक विजय म्हणजे थोडं छोटं खेडेगाव बोलता येईल याला, आणि इथं जास्त काही हे नाही, क्रेज नाही, तर आम्हाला परवडतंय. म्हणजे आपण शॉर्टकटमध्ये सांगतो, स्वतः आणि डोक्यात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं ही कन्सेप्ट आपण क्लिअर केली. आणि आपल्याला कळलं की बाजारात 100ची नोट सध्या चालू आहे, Unlimited Pav Bhaji 99 रुपयात द्यायचा आपल्याला हा उद्देश तिथून चालू झाला.
मग आता समजा तुमच्या असं आता एक आपण बिझनेसच्या विचार करू समजा, की तुम्ही असं विचार नाही करत की बाबा की आता बरेचसे आपण पाव हे जातात समजा जास्त, तर असं काही विचार येत नाही का मनात?
हा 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 हा, एक मिनिट, हा एक मिनिट. छोटू. हा,
हा असं.
आता कसं आहे, आपल्याकडे येणारा माणूस हा खाण्यासाठी येतो, त्याचं पोट पण भरलं पाहिजे आणि मन सुद्धा भरलं पाहिजे, हीच कन्सेप्ट आमच्याकडे आहे.
हा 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 हम्म
तर तो किती खातो हे आम्हीच मापत नाही, तर आमचे कस्टमर सांगतात.
हम्म
आमचे कित्येक व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, आपलं जे इंस्टाग्राम चॅनल आहे गजानन चाट भंडारवर, त्यावर तुम्ही बघितले असेल, कित्येक असे कस्टमर ते स्वतःच काउंट करतात.
हो हो हम्म हम्म
काही काही लोक असे येतात की ते चॅलेंज घेऊन येतात, तू जास्त खातो की मी जास्त खातो.
हो हम्म हम्म
काही कपल्स असतात आणि कपल्स एन्जॉयमेंटसाठी जर आले आमच्याकडे तर आम्ही त्यांना कोल्ड्रिंक विथ फ्री देतो, नो अदर कॉस्ट. त्यामध्येच आम्ही कोल्ड्रिंक वगैरे टाकतो आणि त्यात कसं असतं ते त्यांचे जे एन्जॉयमेंट आहे तर आम्ही त्यांना पावभाजी सोबत सोबत एक फील पण देतो, ते पण फक्त 100 रुपयामध्ये.
हम्म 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 मग ते कन्सेप्ट कसा आला बाबा की आता सोशल मीडियावर पण ऍक्टिव्ह राहायचं आणि हे पण काम करायचं, हा कन्सेप्ट कसा आला?
हा, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहायचं कसं?
हम्म
आता सोशल मीडियावर काय आहे, माझा फावला वेळ जास्त जायचा आणि मी स्क्रॉल करायचो व्हिडिओ.
हा हम्म
मग त्यातून एक आयडिया आली की आपण जर मोबाईलातच गेलो तर लोक आपल्याला पण स्क्रॉल करत जाईल आणि त्या हिशोबाने आपल्याला थोडं बोलता येतं.
हम्म हम्म हम्म
मग आपण चालू केलं आणि त्यात सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण एक प्लॅटफॉर्म तयार केला गजानन चाट भंडार नावाचा, आणि त्यावर व्हिडिओ टाकणं सध्या चालू आहे, जे की तुम्ही बघत आहात.
हम्म तर आता तुमची सुरुवात कधी झाली होती, मग सुरुवात कशी केली तुम्ही?
आता सुरुवात जर म्हणसाल तर माझं दुकान हे थर्ड जनरेशन आहे, माझ्या आजोबापासूनचा हा व्यवसाय आहे.
हो, आजोबापासून आहे.
हा, आणि माझा वैयक्तिक अनुभव 12-13 वर्षाचा आहे, तो फक्त पावभाजीचा.
हम्म हो.
आणि आपल्याकडे बरेच सारे आयटम आहे, पावभाजी आहे, भेळ आहे, पाणीपुरी आहे, A1 शेवपुरी आहे, A1 dahipuri आहे.
हम्म
एक नंबर मध्ये आपण शेवपुरी दहीपुरी विकतो. क्राऊड पाहून घ्या तुम्ही.
हम्म
आज जर साहेबांना मोबाईल फिरवला तुम्हाला गर्दी पण दिसून जाईल आजूबाजूला. पूर्ण कॅबिन सिस्टीम आहे, आतमध्ये कॅबिन मध्ये फॅमिलीसाठी बसायला व्यवस्था आहे.
हम्म
त्यानंतर इकडे काउंटरला आपल्याकडे भेळ, पाणीपुरी, पावभाजी हे पण आपले आयटम चालूच असतात.
हम्म तर आता आपण जी गजानन चाट भंडारची पावभाजी ही 99 रुपयामध्ये अनलिमिटेड असते, म्हणजे आपण किती पण पाव खाऊ शकता. तर ही आता मी चव करून बघतो म्हणजे कशी लागते पाहू आपण आता. तर कांदा टाकतो याच्यात थोडासा, निंबू पिळून घेतो जरा. पाव पण एक म्हणजे चांगली क्वालिटी आहे पावची, असं काय नाही, पावची पण क्वालिटी चांगली आहे. अनलिमिटेड म्हणून असं नाही की बाबा हलका वगैरे पाव. चांगली आहे भाजी पण, म्हणजे एक चव आहे जे आपण म्हणजे विदर्भातलं जर बोललं तर विदर्भात जी भाजी असते त्या टाईपमध्ये भाजी आहे, म्हणजे थोडी तेज लागेल, सगळ्या गोष्टी या बरोबर लागतील. जर आता पावभाजीला आपला रेटच करायचा असेल, 10 पैकी समजा रेट करायचा असेल आपल्याला, कारण की आपण जर बघितलं समजा आता बुलढाणा झालं, इकडं वाशिम झालं, तर तिकडं त्या लेवलनं आपल्याला जर विचार करायचा असेल तर 10 पैकी 7 किंवा 8 आपण 100% देऊच, त्या लेवलची चव याला आहेच. तर एवढंच बोलतो मी आणि मला तर चांगलीच वाटली. तुम्हाला जर नक्की ही खायची असेल, तुम्ही लोणारमध्ये आली तर नक्की इथे गजानन चाट भंडारवर या आणि नक्की चव घेऊन जा तुम्ही. म्हणजे किती पण पाव खाऊ शकता तुम्ही, असं नाही 99 रुपयामध्ये 10 का 15 खाल्ले तरी चालतात, 10 खाल्ले तरी चालतात, 5 खाल्ले तरी चालतात, असं काही.